नमस्ते मंडळी. आपल्याला समोर जेव्हा चार पर्याय दिसत असतात, चार दिशा असतात, त्यावेळी कळत नाही की नेमकं काय करायचं. मी या दिशेने विचार केला तरी सुद्धा तो मला योग्यच वाटतो, मी दुसऱ्या दिशेने विचार केला तरी सुद्धा मला तो योग्यच वाटतो. माझ्यासमोर चार पर्याय आहेत, मला हा पर्याय सुद्धा आता तितकाच योग्य वाटतो, तो दुसरा पर्याय सुद्धा मला तितकासा चुकीचा वाटत नाही. मग अशा वेळी काय करायचं? कारण आपण जर मार्केटमध्ये गेलो ना तर आपल्या समोर चहा पावडरचे चार ब्रँड्स असतात, मसाल्याचे चार ब्रँड्स असतात, साबणाचे असतात, वेगवेगळ्या वस्तूंचे असतात. आपल्याला एकच साबण हवा असतो, एकच चहा पावडर हवी असते, पण कळत नाही कोणतं चूज करायचं, कोणतं आपल्यासाठी बरोबर आहे. तसंच आपल्या आयुष्यात सुद्धा होतं. समोर वेगवेगळे पर्याय दिसत असतात, वेगवेगळ्या दिशा असतात, पण आपल्याला नेमकं काय चूज करायचं ते कळत नसतं. मग अशा वेळी आपल्याला फसल्यासारखं वाटतं, तिथेच अडकल्यासारखं वाटतं. बरं, हे फसणं अडकणं हे सुद्धा नैसर्गिक आहे, हे पहिल्यांदा आधी ऍक्सेप्ट करा. ओके, मला फसल्यासारखं वाटतंय, माझ्या समोर दोन ऑप्शन्स आहेत, दोन डिरेक्शन्स आहेत, मला अडकल्यासारखं वाटतंय आता, तर ठीक आहे, मी माणूस आहे, मला असं वाटणं हे साहजिक आहे, स्वाभाविक आहे, असं आधी स्वतःला बजावा. मग एवढ्यावरतीच आपण थांबायचं का? आपण काय करायचं या पेचातून बाहेर पडण्यासाठी? सगळ्यात सोपा उपाय, तुम्हाला काय वाटतं? मी या दिशेने विचार केला, मी हा एक पहिला पर्याय निवडला, तर मी त्यात काय गमावू शकतो आणि काय मिळवू शकतो त्याचा विचार करायचा. त्या सगळ्या पर्यायांमधले तुम्हाला कोणते पर्याय योग्य वाटतात ते आधी लक्षात घ्या. त्यातला कोणता पर्याय तुम्हाला काय देऊ शकतो आणि काय गमावायला लावू शकतो ते पहा. मला हा पर्याय योग्य वाटतोय, ठीक आहे, पण त्या पर्यायाने मला काय मिळेल किंवा मी काय गमावेल? आता उदाहरणच द्यायचं झालं तर समोर जॉबचे दोन पर्याय असतील समजा तुमच्या, तर एक पर्याय जो असेल तो आपल्याला योग्य वाटेल. आता अर्थात जॉबचा जेव्हा प्रश्न असतो तेव्हा समोर कितीही पर्याय असले तरी ते आपल्याला योग्यच वाटतात. समोर पहिला जो पर्याय असेल तो जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर विचारा की हा जॉबचा पर्याय, हा करिअरचा पर्याय मला काय मिळवून देऊ शकतो. आर्थिक स्थैर्य, ओके, जे सगळ्यांनाच गरजेचं असतं. बरं, आर्थिक स्थैर्य, त्यासोबतच येणारी सामाजिक प्रतिष्ठा, चांगली पोझिशन, ठीक आहे, हे मला काय मिळेल ते या करिअर मधून, या जॉब मधून. पण त्या बदली मला काय गमवावं लागेल?
मला कुटुंबापासून या जॉब करता लांब राहावं लागेल, मला प्रचंड वर्कलोड असेल, त्यामुळे मी मानसिक दृष्ट्या खूप खंबीर असणं गरजेचं असेल. ते जर माझ्याच्याने होत नसेल, मला स्ट्रेस मॅनेजमेंट जमत नसेल तर इथे टिकाव लागणं जरा कठीण आहे. मग मला काय गमवावं लागेल? तर मला माझी मानसिक शांतता गमवावी लागेल, मला कुटुंबासोबत राहता येणार नाही. हे याचे दोन तोटे. दुसरा पर्याय जो आहे त्या पर्यायामध्ये मला काय मिळेल? तर मला एक स्टेबल इन्कम मिळेल, मला एक ठराविक तासांचा जॉब मिळेल. ठीक आहे, हे मिळणारे फायदे किंवा या मिळणाऱ्या गोष्टी. मग याच्या बदली मला काय गमवावं लागेल? तर मला आर्थिक स्थैर्य लवकर मिळणार नाही हे मला लक्षात घेऊन काम करावं लागेल. दुसरी गोष्ट, मला फार मोठी पोझिशन मिळणार नाही. तिसरी गोष्ट, मला खूप मोठा नावलौकिक किंवा सामाजिक प्रतिष्ठा मिळणार नाही. हे मला गमवावं लागेल. मग अशा वेळी स्वतःला विचारा, मी काय मिळवायला तयार आहे आणि मी काय गमवायला तयार आहे. मला जे मिळवायचं आहे त्यासाठी मी तयार आहे का, आणि जे गमवायचं आहे त्यासाठी मी तयार आहे का? या दोन ऑप्शन्स पैकी मला हे हे मिळवायचं आहे, पण नुसतं जे मिळवायचं आहे ते माहित असून उपयोग नसतो, तर त्यासाठी तुम्ही काय गमवायला तयार आहात ते सुद्धा तुम्हाला माहित असणं तितकंच गरजेचं असतं. नाहीतर पुढे जाऊन आपल्याला वाटतं की अरे अरे मी उगीचच चुकीचा निर्णय घेतला. तुम्हाला जे फायदे मिळत आहेत त्या फायद्यांसोबतच जे तोटे मिळणार आहेत, जे गमवावं लागणार आहे ते तुमची सहन करण्याची तयारी आहे का? ठीक आहे, प्रचंड वर्कलोड मी सहन करू शकतो, मानसिक शांतता नसणं, तो स्ट्रेस तो मी सहन करू शकतो, ओके. मग हे जे काही मिळणार आहे त्यासाठी हे फॅक्टर्स जे आहेत ते गमवण्याची माझी तयारी आहे. किंवा मग मला इकडे या पर्यायामधून जे मिळणार आहे, स्टेबल इन्कम मिळणार आहे, कामाचे ठराविक तास मिळणार आहेत, कुटुंबासोबत वेळ घालवता येणार आहे, हे माझे फायदे आहेत. मग त्यासाठीचे जे बाकीचे तोटे आहेत किंवा त्यासाठी जे मला गमवावं लागणार आहे ते गमावण्याची माझी तयारी आहे का, ते स्वतःला विचारा. असं जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला निर्णय घेणं फार सोपं जातं. कारण काही वेळा आपण काय करतो की ओके, हा पर्याय मला योग्य वाटतोय, तो पण योग्य वाटतोय, मग यामधून मला हे मिळणार आहे, त्यामधून मला ते मिळणार आहे, कुठला आपल्याला जास्ती मिळणार आहे तिकडे आपला जास्त कल असतो. मला याच्यामधून हे मिळणार आहे, हे एवढे एवढे फायदे आहेत, त्या बदल्यात मला तिकडे एवढंच मिळणार आहे. मिळणार काय आहे इकडे आपला जास्त फोकस असतो. पण प्रत्येक जो पर्याय आपल्या समोर असतो, प्रत्येक जी दिशा आपल्या समोर असते आयुष्याकडे जाणारी, त्यामध्ये आपल्याला जे काही मिळत असतं ते सगळं शंभर टक्के मिळत नसतं. आपल्याला त्या बदली काहीतरी गमवावं लागतं.
कधी कधी आपल्याला कुटुंबासोबत राहणं जे असतं तो जिव्हाळा असतो, ती जी आपुलकी असते ती मिळत नाही. ते त्या गोष्टी आपल्याला गमवाव्या लागतात. मानसिक शांतता गमवावी लागते. आपला आपल्या सोबतचा जो आपल्याला मिळणारा वेळ आहे तो वेळ कॉम्प्रोमाइज करावा लागतो. आपल्या माणसांना सोडून दूर राहावं लागतं. मानसिक शांती ती आपल्याला मिळत नाही. असे सुद्धा काही पर्याय असतात. मग मला काय हवंय ते आपल्याला ओळखता यायला हवं. बरं, हे झालं निर्णय कसे घ्यायचे याविषयी. पण कधी कधी एक गंमत होते. आपल्या समोर जे दोन तीन पर्याय असतात किंवा दोन तीन दिशांनी जाणारे जे पर्याय असतात तेव्हा ते सगळंच आपल्याला समसमान वाटायला लागतं. त्यात फार काही मोठं अंतर नसतं, कोणता मोठा फरक नसतो. मग अशा वेळी काय करायचं? जेव्हा समोरचे दोनही तीनही पर्याय आपल्याला समानच वाटतात, मग अशा वेळी तुमच्या सध्याच्या परिस्थितीचा विचार करा. तुमची सध्याची जी परिस्थिती आहे त्याला कोणता निर्णय अनुरूप जाईल, कोणता निर्णय घेणं तुम्हाला सध्या सोपं आहे आणि त्यातून तुम्हाला जास्तीत जास्त फायदे होतील, फार नुकसान होणार नाही. तो निर्णय घेणं तुम्हाला सोपं जाईल, तो निर्णय पचवणं तुमच्या आजूबाजूच्यांना सोपं जाईल, तो निर्णय त्या परिस्थितीनुसार जाईल, योग्य दिशेने जाईल, अनुरूप असेल त्या परिस्थितीला, त्यातून तुमचं सुद्धा मोठं नुकसान होणार नाही. या फॅक्टरचा विचार करायचा आणि मग तो निर्णय घ्यायचा. आणि मग त्या चार पर्यायांपैकी, चार दिशांपैकी जे काही असेल ते तुम्हाला जे वाटतं ते चूज करायचं. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला खूप उपयोग होईल या व्हिडिओचा अशी मी आशा करते आणि भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये अशाच एका वेगळ्या टॉपिक वरती. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.